नमस्कार मंडळी, Treat yourself या आपल्या YouTube चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज आहे रामनवमी. रामनवमीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आपल्याला रोज प्रश्न पडतो रात्रीच्या जेवणात आपल्याला नक्की काय बनवता येईल, पण ही रेसिपी फक्त तुमच्यासाठी आहे. सर्वात प्रथम आपण शेवग्याची शेंगेची भाजी बनवणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य, आपण इथे शेवग्याची शेंग घेतली आहे कापून, एक बटाटा घेतला आहे. शेवग्याची शेंग व्यवस्थित मीडियम साईजने कट करून घ्यायची, जास्त बारीक करायची नाही आहे. त्यानंतर एक टोमॅटो, कांदा, खोबरं, मसाल्यामध्ये हळद, तिखट, जिरं आणि मीठ. कढई आपण गरम करून घ्यायची आहे. त्यामध्ये मी एक चमच तेल टाकून घेते. बघू शकता तेल व्यवस्थित गरम झाले आहे. आपण त्यामध्ये जिरं टाकून घेतलं आहे. जिरं पण व्यवस्थित तडतडलं आहे. त्यानंतर आपण एक कांदा काप टाकून घेतला आहे. कांदा व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. तर बघू शकता इथे आपला कांदा व्यवस्थित भाजून झाला आहे. त्यामध्ये आपण आता हळद टाकणार आहोत, एक पाव चमच हळद. त्यानंतर आपण एक चमच लाल तिखट टाकून घेणार आहोत. आपण ही रेसिपी बनवताना जास्त मसाले वापरायचे नाही. शेवगाच्या शेंगेची जी नॅचरल टेस्ट असते त्यानेच ही भाजी खूप सुंदर बनते. व्यवस्थित परतून घ्यायचं आहे सगळं. त्यानंतर आपण यामध्ये एक टोमॅटो ॲड करून घेऊया. तर बघू शकता आपण टोमॅटो व्यवस्थित मिक्स करून घेतला आहे. टोमॅटो व्यवस्थित शिजवून घ्यायचा आहे आपण इथे. टोमॅटो शिजण्यासाठी आपण त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेणार आहोत. आपल्या भाजीच्या क्वांटिटीवर मिठाची मीठ ठरतं किती टाकायचं ते तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे मीठ टाकू शकता. आता बघू शकता आपला मसाल्याला व्यवस्थित तेल सुटलं आहे. आपण त्यामध्ये आता व्यवस्थित टोमॅटो आपण बारीक करून घेणार आहोत. टोमॅटो व्यवस्थित बारीक करून घेतल्यामुळे बघू शकता व्यवस्थित एक ग्रेव्ही तयार झाली आहे. आपण त्यामध्ये आता खोबरं टाकून घेणार आहोत. खोबरं ऑप्शनल आहे, हे ओलं खोबरं आहे, तुम्हाला आवडत असेल तर टाका, नाही टाकलं तरी काही हरकत नाही. तर आपला मसाला रेडी आहे. आपण त्यामध्ये आता भाज्या टाकून घेऊया.
व्यवस्थित सगळं परतून घ्यायचं आहे. यामध्ये पाणी न टाकता आता आपण पाच मिनटं झाकण लावून शिजू द्यायचे. पाच मिनिटांनंतर बघू शकता सगळ्या मसाल्याला भाजीला तेल सुटलं आहे. व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आता आपण त्याच्यामध्ये पाणी टाकून घेणार आहोत. मी एक वाटी पाणी टाकून घेते. तुम्हाला जर भाजी सुकी हवी असेल तर कमी पाणी टाकलं तरी हरकत नाही. झाकण लावून एक सात मिनटं आपण ही भाजी शिजू द्यायची आहे. सात ते दहा मिनिटांमध्ये आपली भाजी रेडी होऊन जाते. तर बघू शकता भाजीला व्यवस्थित कड आला आहे. अजून आपला बटाटा शिजला नाही आहे, आपण थोडा वेळ अजून ठेवूया. बघू शकता इथे आपला बटाटा आणि शेवग्याची शेंग पण आता नरम झाली आहे. आपली भाजी रेडी आहे. जास्त मी सुक सुकी केली नाही, गे ग्रेव्ही ठेवली आहे. तर बघू शकता आपली अशी झटकेपट अशी टेम्पटिंग भाजी रेडी. आता आपण कुळथाची पिठी बनवून घेणार आहोत. कुळथाच्या पिठीसाठी लागणारं साहित्य आपण बघून घेऊया. इथे मी कुळथाचं पीठ घेणार घेतलं आहे, जे की आपल्याला मार्केटमध्ये इझिली अवेलेबल होतं. एक कोकम, दोन मिरच्या आणि कांदा, हळद, मीठ, पाणी. आता आपण बॅटर रेडी करून घेणार आहोत. तर त्यामध्ये मी सुरुवातीला चार चमच कुळथाची पीठ घेते. त्यामध्ये पाणी टाकून व्यवस्थित त्याचं एक लिक्विडी बॅटर करून घेणार आहोत. हे आपण शिजतं तेव्हा व्यवस्थित घट्ट होतं, त्यामुळे हे लिक्विडच ठेवायचं आहे. कुठेही लम्स होऊ द्यायचे नाही आहेत. तर इथे मी एक दोन ग्लास पाणी घालून घेतलं आहे. गॅसवर आता मी टोप ठेवला आहे. टोपामध्ये आपण तेल टाकून घेऊया. इथे मी पाऊण चमच तेल टाकून घेतलं आहे. तेल गरम झालं आहे, त्यामध्ये आपण आता मिरची टाकून घेऊया. मिरची व्यवस्थित भाजून घ्यायची आहे. तर बघू शकता आपली व्यवस्थित मिरची भाजली आहे. आता आपण त्यामध्ये कांदा घालून घेणार आहोत.
कांदा व्यवस्थित आपण गुलाबी रंगापर्यंत भाजून घेणार आहोत. कांदा आपला भाजला आहे, त्यामध्ये आपण हळद आणि जे बॅटर केलं आहे ते टाकून घेऊया. बघू शकता आपण टाकून घेतलेलं आहे आणि हे भरपूर लिक्विडी दिसलं तरी पण ते थोड्या वेळाने घट्ट होणार आहे. आता पाच ते सात मिनटं आपण व्यवस्थित त्यांना कड काढून घेणार आहोत. एक कड आल्यानंतर स्लो गॅसवर आपण त्याला एक अजून पाच मिनटं होऊ द्यायचं आहे. मीठ टाकून घेतले आहे. बघू शकता कड आला आहे आपल्या कढी पिठीला. आता आपण गॅस स्लो करायची आहे आणि याला पाच मिनटं असंच सोडून द्यायचे. तर बघू शकता आपली पिठी रेडी आहे. आपण सर्व करून घेऊया.